Lok Sabha निवडणुकीच्या निकालाआधीच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळतंय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान झालं असून चार जून रोजी याचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र त्याआधीच नगर दक्षिण मतदारसंघामध्ये उत्साही कार्यकर्त्यांनी आमचाच उमेदवार विजयी झाला असं जाहीर करत निकाल लागण्याआधीच अभिनंदनाचे फलक चौकात उभारलेत. जामखेड तालुक्यातील पाटोदा येथे उमेदवार निलेश लंके प्रचंड मतांनी खासदारपदी विजयी झाल्याचे बॅनर लावण्यात आल्याने हा एक चर्चेचा विषय ठरलाय. नगर दक्षिण मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुजय vikhe पाटील आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाकडून निलेश लंके यांच्यात दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही अटीतटीची झाली. मतदारसंघात मोठ्या चुरशीनं मतदान झालं. मतदानाची टक्केवारी देखील वाढल्याने त्याचा फायदा कोणाला होणार याबाबतही चर्चेला उधाण आलं. सोशल मीडियावर आमचाच उमेदवार विजयी होणार असा दावा देखील केला जातोय. निलेश लंके हे प्रचंड मतांनी विजयी होत खासदारपदी त्यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा मजकूर असलेला बॅनर जामखेडमध्ये झळकत असून असाच बॅनर नगर दक्षिण मतदारसंघातील श्रीगोंदा येथे देखील झळकला होता. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात खासदार कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असून कार्यकर्त्यांनी मात्र निलेश लंके यांचे खासदार म्हणून बॅनर झळकवल्याने हा एक चर्चेचा विषय ठरलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.